आपण बघत आहात न्यूज मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे. साकोली तालुक्यातील परसोडी येथील पोवारटोली येथे वार्ड क्रमांक 1 मध्ये गेल्या 10 वर्षांपासून ह्या प्रभागाचे पुनर्वसन झाले, परंतु पोवारटोली या गावाला प्राथमिक सोयी आणि सुविधा मिळाल्या नाही. यामुळे नागरिकांना अनेक गोष्टींचा त्रास सहन करावा लागतो. माननीय आमदार नानाभाऊ पटोले यांना पोवारटोली येथील समस्याबाबत दिनांक 13 जुलै 2024 रोज शनिवारला निवेदन सादर करण्यात आले. यावेळी माननीय सौ शीतलताई राऊत, जिल्हा परिषद सदस्या, माननीय अनिलभाऊ किरणापुरे, पंचायत समिती सदस्य, माननीय प्रशांत कापगते, उपसरपंच, माननीय पप्पूभाऊ भांडारकर, ग्रामपंचायत सदस्य, माननीय तुळसीदास पटले, ग्रामपंचायत सदस्य, महिला प्रतिनिधी पूनमताई पातोडे, मोतीरामजी पाटील कापगते, ब्रिजलालजी पटले, पवन भगत, गजानन भाऊ बनकर, टिकाराम पातोडे, शैलेश पातोडे, काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते व गावकरी उपस्थित होते. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.